तर विदर्भासह अमरावतीमध्ये शाळेची पहिली घंटा आजपासून वाजली आहे. ढोल ताशांच्या पथकांसह विद्यार्थ्यांचं गुलाबाचं फूल देऊन औक्षण करून अगदी जंगी स्वागत करण्यात आलं. विद्यार्थी आणि पालकांमध्ये शाळा प्रवेशाच्या निमित्तानं आनंदाचं वातावरणही पाहायला मिळालं. अमरावतीच्या गर्ल्स हायस्कूल इथनं या संदर्भातला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शुभम बायस्कर यांनी.
विदर्भातील शाळा प्रवेशाला आजपासून सुरुवात झालेली आहे. आपण सध्या आहो अमरावतीच्या गर्ल्स हायस्कूल या महाविद्यालयामध्ये. आपण जर पाहिलं तर शाळा प्रवेशाचा पहिला दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. हा महत्त्वाचा दिवस ऐतिहासिक, स्मरणीय आणि रमणीय करण्यासाठी शाळा प्रशासनाच्या वतीनं नियोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकतो की सायन्स कोर गर्ल्स हायस्कूल महाविद्यालयात जे विद्यार्थी नव्याने शाळा प्रवेश करतात त्यांचं गुलाब पुष्प देऊन शिक्षकांकडून स्वागत केले जात आहे. आलेल्या नवीन विद्यार्थ्यांचं अशा प्रकारे औक्षण केलं जात आहे. एकंदरीत शाळा प्रवेशाचा उत्साह आज अमरावतीच नव्हे तर संपूर्ण विदर्भात मोठ्या उत्साहात साजरा केला जातो आहे. या संदर्भात बोलण्यासाठी गर्ल्स हायस्कूल महाविद्यालयाचे मुख्याध्यापक आपल्यासोबत आहेत. सर, शाळा प्रवेशाचा पहिला दिवस आहे, पालकांमध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. काय पहिल्या दिवसाची आपली प्रतिक्रिया आहे?
शाळेमध्ये जवळपास उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपून नवीन प्रवेश झालेल्या विद्यार्थिनी अ, अतिशय उत्साहाने शाळेत दाखल झालेल्या आहेत. सोबत पालकही आलेले आहेत. पालकांमध्ये एक वेगळा उत्साह दिसतो आहे. अ, नवीन प्रवेश, नवीन पुस्तकं, न काही विद्यार्थ्यांना आम्ही नोटबुक देत आहोत. त्याचबरोबर नववी दहावीच्या विद्यार्थ्यांनासुद्धा आम्ही जे कमकुवत गट आहेत त्या मुलींना पुस्तकं उपलब्ध करून दिलेले आहेत. अ, शाळेमध्ये संगणक पन्नास संगणकाची अद्ययावत प्रयोगशाळा प्राप्त झालेली आहे. ती लवकरच सुरुवात होईल आणि त्यामध्ये नववी दहावीचे त्याचबरोबर आठवीच्या विद्यार्थिनींना सुद्धा प्रशिक्षण देण्यात येईल.
आपण जर पाहिलं तर अशा प्रकारे नवीन जे विद्यार्थी शाळेमध्ये येतात त्यांचं जे या शाळेतले विद्यार्थी आहेत असं टाळ्या वाजून स्वागत केलं जात आहे. सुद्धा आहेत इथल्या, आपण त्यांच्यासोबत सुद्धा बोलणार आहोत. मॅडम, शाळेचा पहिला दिवस आहे, विद्यार्थ्यांचं औक्षण करून स्वागत केलं जातं, काय आपली प्रतिक्रिया आहे?
ही शाळा ही अमरावती शहरातली सर्वात जुनी एकशे एकवीस वर्षापूर्वीची शाळा आहे. ही शाळा मुलींसाठी पहिली स्थापन केलेली शाळा आहे. सावित्रीबाईच्या प्रेरणेनं मुलींनी अधिक सक्षम बनवण्यासाठी आम्ही हा एक प्रयत्न करत आहोत की त्यांनी त्यांच्या पुढील आयुष्यात आपल्या पायावर उभं राहून आपलं आयुष्य पुढे चांगलं करावे, त्यांचं करिअर चांगलं घडावे, त्यानिमित्त त्यांनी त्यांना उत्साह आणि प्रेरित त्यांचं करणं आणि नवीन नवीन उपक्रम राबवणं ह्या आमच्या शाळेचा मुख्य उद्देश आहे. या शाळेचा दहावीचा रिझल्ट सुद्धा अतिशय उत्तमपर्यंत लागला आहे. म्हणूनच ही उत्तम जिल्हा परिषदची शाळा असून सुद्धा आजही यांची प्रवेशाची परंपरा कायम आहे.
शाळा प्रवेशाच्या पहिल्या दिवशी पंधराशे ऐंशी शाळांची घंटा वाजलेली आहे आणि त्यात जर आपण पाहिलं तर अमरावती महानगरपालिकेच्या त्रेसष्ट शाळा आजपासून सुरुवात झालेली आहे. या शाळा प्रवेशाच्या दिवशी कमालीचं, उत्साहाचं, आनंदाचं आणि चैतन्याचं वातावरण आहे. कॅमेरा पर्सन अभिषेकसह Shubham Bayaskar, N D T V Marathi, Amravati.